धुळ्यात अनेर डॅम परिसरात 54 लाखांचा गांजा नष्ट, थाळनेर पोलिसांची मोठी कारवाई. थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर अनेर डॅम परिसरात प्रतिबंधित गांजाच्या लागवडीवर मोठी कारवाई करण्यात आली. सदर ठिकाणी पोलिसांनी राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, शासकीय पंच, फॉरेन्सिक पथक तसेच अंमलदार यांच्या उपस्थितीत छापेमारी केली. छाप्यात अनेर डॅमलगत सुमारे 3 एकर वनजमिनीत मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड आढळून आली. या ठिकाणी 2718 किलो वजनाचे सुमारे 54,36,000 रुपयांचे गांजाची झाडे मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त करण्यात आले. सदर जमीन ही महेंद्र दला पावरा, राहणार बिस्टान, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश याच्या नावावर असून आरोपी फरार आहे. या प्रकरणी NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हर्षल पाटील करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. थाळनेर पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे परिसरात कौतुक करण्यात येत आहे.
मी API Shatrughan Patil, Thalner police station. आम्हाला दिनांक 5/10/2025 रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की अनेर डॅम परिसरात अवैध गांजा वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी कारवाई करण्याकामी आम्ही राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन, तसेच दोन सरकारी पंच, वजन काटाधारक, त्यानंतर फोटोग्राफर आणि सिलिंग लेबलिंगचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सदर ठिकाणी पोलीस स्टाफसह, अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले. त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष छापा कारवाई केली. त्या ठिकाणी कारवाई केली. सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाचारण केलेली होती. त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण 3 एकर होती आणि अंदाजे 3 एकर होती. सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असता महेंद्र दला पावरा, राहणार बिस्टन, खरगोन, MP, मूळ राहणार अनेर डॅम इथे राहतो तो. सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन पंचांसमक्ष. तर आम्ही त्या ठिकाणी साधारण 2718 किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही वजन काटा, सिलिंग लेबलिंग करून सदर गांजा वनस्पती पंचनामा करून पोलीस स्टेशन आणले. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे यांनी दिलेल्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध थाळनेर पोलीस स्टेशन येथे NDPS कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री Deore sir तसेच DYSP Shirpur विभाग श्री गोसावी सर आणि यांच्या मार्गदर्शनाने केलेले आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास हे PSI Harshad Patil पुढे तपास करीत आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Shirpur, Thalner, Dhule.